दोन कांदे लसूण घेतले, दोन हिरव्या मिरच्या भाजून घेतले, दोन कांदे बघा असे पातळ कापून भाजून घेतलेले. ह्याला पण तेल वापरलं नाही, असंच भाजलेलं आहे तव्यामध्ये. एवढी कोथिंबीर घेतलेली. गरम मसाल्यामध्ये आपण जो जेवतो ना त्या चमच्यानं एक चमचा तीळ घेतले, ते भाजून घेतलेले. एक चमचा धने घेतले, ते पण मी हलकेसे भाजून घेतलेले. एक स्टार फुल आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा आहे, 4 मिरे येतील, 4 लवंगा, अर्धा चमचा जिरे भाजून घेतले. भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पहिला गरम मसाला बारीक करायचा. गरम मसाला बारीक झाला की मग हे आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचे. तर हे मी बारीक करून घेते. हे बारीक केल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने बारीक करून घेतलंय, घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलंय. आपण तेल टाकून घेऊया. एक पळी तेल टाकून देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 2 तेजपत्ते टाकून घेऊया. कांदा बघा चांगला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर बारीक कापून घेतलेलं, परतून घेतलंय बघा एक मिनिटभर आणि गॅस बारीक आहे आपला. आता ह्याच्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं ना मिक्सरला, ते टाकायचं आणि केलेलं आहे अशा पद्धतीत आहे. आता मिडियम गॅस करायचा. मिडियम गॅसवर याला 2 ते 3 मिनिट आपण या ह्याच्यामध्ये चांगलं परतून घेऊया. मसाला बघा तेल सुटस्तोवर मी असा परतून घेतलेला. त्यात बाकीचं साहित्य टाकून देऊया आपण. ही मिरची पावडर आहे, तिखटवाली आहे आणि कलरवाली मिरची पावडर आहे आणि ही मीठ. आता ही मिरची पावडर टाकल्यावर सगळा मसाला आपण एक मिनिटभर बारीक गॅसवर परतून घ्यायचा. परतून घेतलंय बघा असं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकून घ्यायचं, स्वच्छ धुवून घेतलं आणि हे परतून घ्यायचं. आता आपण 1-2 मिनिटं या मसाल्यामध्ये परतायचं. चिकन बघा मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे आणि गॅस बारीक केलाय. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि ह्याच्यावर बघा 10 मिनिटं ते 15 मिनिटं ठेवून आपण ते मीठ वगैरे टाकलं होतं ना, तर असं पाणी सुटतं बघा. थोडंसं पाणी टाकायचं जे आपण ते झालेलं आहे मस्त एकदम असं बघा, एवढी अशी ग्रेव्ही झाली तर घट्ट झालेलं आहे.
People talking without speaking.